नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव. मार्केट वेळ संध्याकाळी 5 वाजता असते मित्रांनो. वार गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल 4 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 14 रुपयापासून 21 रुपये किलोपर्यंत. मिरची हलक्यात हलका माल 11 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 23 रुपयापासून 30 रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल 25 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 39 रुपयापासून 50 रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल 6 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 21 रुपयापासून 28 रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल 22 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 45 रुपयापासून 70 रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल 32 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 42 रुपयापासून 60 रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल 10 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 23 रुपयापासून 29 रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल 25 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 44 रुपयापासून 60 रुपये किलो. धन हलक्यात हलका माल 50 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 60 रुपयापासून 75 रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल 10 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 12 रुपयापासून 15 रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल 250 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 550 रुपयापासून 701 रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल 120 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 280 रुपयापासून 415 रुपये कॅरेट. वांगे हलक्यात हलका माल 310 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 610 रुपयापासून 700 रुपये कॅरेट. दोडके हलक्यात हलका माल 180 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 540 रुपयापासून 750 रुपये कॅरेट.
गिलके हलक्यात हलका माल 160 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 310 रुपयापासून 450 रुपये कॅरेट. सिमला मिरची हलक्यात हलका माल 300 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 450 रुपयापासून 600 रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल 100 रुपये ट्रे, चांगल्यात चांगला माल 200 रुपयापासून 220 रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल 25 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 31 रुपयापासून 40 रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल 110 रुपये 14 नग, चांगल्यात चांगला 170 रुपयापासून 212 रुपये 14 नग. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.